नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मऊ लुसलुशीत उपमा कसा करायचा हे बघणार आहोत. उपमा करायला तर बहुतेकांना येतोच, पण तो मऊ होत नाही किंवा किंवा जास्त वेळ तो मऊ राहत नाही. मी ज्या पद्धतीत तुम्हाला उपमा करून दाखवलाय, एक खास पदार्थ घालून त्या पद्धतीमध्ये तुम्ही उपमा नक्की करून बघा. दिवसभर उपमा अगदी मऊ पांढरा शुभ्र तसाच्या तसा राहील हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. दोन चमचे तेल गरम करून घेतले, त्यामध्ये अर्धा कप जाडा रवा घेतलाय. गॅसची फ्लेम लो ठेवून रवा भाजून घ्यायचा आहे. रव्याचा हलका रंग बदली झाला, त्याचा सुवास येऊ लागला की समजायचा रवा भाजला गेलाय. जास्त डार्क रंगावरती सुद्धा रवा भाजायचा नाही, नाहीतर उपमा पांढरा शुभ्र होणार नाही. रवा भाजून झाला की तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये पुन्हा दोन चमचे तेल गरम करून घ्यायचंय. दोन चमचे शेंगदाणे तेलावरती तळून घ्यायचे. शेंगदाण्यांचा हलकासा रंग बदली झाला, त्याची साल सुटू लागली की शेंगदाणे सुद्धा काढून घ्यायचे. शेंगदाणे तळून झाले ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्याच तेलामध्ये अर्धा चमचा राई घालायची. राई छान तडतडू द्यायची. राई तडतडली की त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचे. जिरं देखील फुललं की पाव चमचा उडदाची डाळ घालायची. उपमा खाताना उडदाची डाळ दाताखाली आली की चवीला छान लागते. सात ते आठ कढीपत्त्याची पानं, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली ती घालून घ्यायची. तुमच्याकडे जर लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही हिरवी मिरची नाही घातली तरी चालेल. एक मोठा कांदा जितका जमेल तितका बारीक चिरून घेतलाय तो घालून घ्यायचाय. कांदा सोनेरी रंगावरती परतून घ्यायचाय. या पद्धतीमध्ये उपमा तुम्ही एकदा नक्की करून बघा, चवीला अप्रतिम लागतो, अगदी मऊ लुसलुशीत तयार होतो. सकाळी केला तरी रात्रीपर्यंत तसाच्या तसा मऊ राहील. रेसिपी आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. कांदा परतून झालाय, त्यामध्ये दोन कप पाणी घालून घ्यायचंय. पाणी गरम नसेल तरी चालेल. त्यानंतर पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. त्याआधी त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. त्यासोबतच अर्धा चमचा साखर घालायची आहे. तुम्हाला जर उपम्यामध्ये साखर आवडत नसेल तुम्ही नाही घातली तरी चालेल. पाण्याला एक उकळी येऊ द्यायची. त्यानंतर उपमा अगदी मऊ लुसलुशीत व्हावा यासाठी एक खास पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे पाव कप दूध. पाण्याला उकळी आल्यानंतरच दूध घालायचं आहे, जेणेकरून दूध फाटणार नाही. दूध घालून कधी उपमा केला नसेल तर जरूर करून बघा, चवीला सुद्धा छान लागतो आणि अगदी दिवसभर तो मऊ राहतो. दूध घातल्यानंतर पुन्हा एक उकळी काढायची आहे. त्यानंतर भाजलेला रवा घालून घ्यायचा आहे. रवा घालून मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवायची आहे.
रवा मिक्स करून झाला की त्यावरती झाकण ठेवायचंय. दूध घातले आणि त्यानंतर त्यावरती झाकण ठेवून त्याला शिजवला की तो अगदी मऊसूत तयार होतो. दिवसभर अगदी मऊ राहतो. जास्त नाही, फक्त एक मिनिटभरच झाकण ठेवायचंय. दूध घातल्यामुळे उपमा फक्त मऊ होतो असंच तर उपमा पांढरा शुभ्र देखील होतो. एक मिनिट झाले, झाकण काढून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता अगदी मऊ, चवीला अप्रतिम लागणारा उपमा तयार झालाय. दिसायला सुद्धा छान दिसतोय. उपमा मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर त्यामध्ये तळून ठेवलेले शेंगदाणे घालून घ्यायचे आणि कोथिंबीर घालायची. तुम्ही प्लेटमध्ये सर्व करताना सुद्धा शेंगदाणे आणि कोथिंबीर घालून सर्व करू शकता. आता यासोबत खाण्यासाठी चटणी बनवायची आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी खोबरं घेतलंय, सात ते आठ लसणीच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची तोडून घालायची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा जिरं, मूठभर कोथिंबीरची देठं घालायची आहेत. कोथिंबीरचे देठ चटणीमध्ये घातलेत की चटणी चवीला अप्रतिम होते. तुमच्याकडे नसेल तुम्ही स्किप केलं तरी चालेल. एक चमचा शेंगदाणे घालायचे. तुम्ही शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालू शकता किंवा या जागी डाळवं घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचे. थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला चटणी फिरवून घ्यायची आहे. मिक्सरला चटणी फिरवून झाली आहे, एका बाउलमध्ये काढून घ्यायची. आता या चटणीवरती एक खमंग फोडणी द्यायची आहे. त्यासाठी तेल गरम करून घेतलंय. अर्धा चमचा राई घातली. राई छान तडतडली की अर्धा चमचा उडदाची डाळ घालायची आहे. ती देखील फुलू द्यायची आहे. त्यानंतर चार ते पाच कढीपत्त्याची पानं आणि एक लाल मिरची ही फोडणी चटणीवरती घालून घ्यायची आहे. आपली चटणी देखील तयार झाली आहे. उपमा आणि चटणी सर्व करून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता हॉटेल स्टाईल मऊ लुसलुशीत पांढरा शुभ्र उपमा तयार झालाय. अशा पद्धतीचा तुम्ही उपमा केलात तर दिवसभर तुमचा उपमा अगदी पांढरा शुभ्र मऊ राहील. जे दूध घातले त्यामुळे उपमा मऊ होतो आणि चवीला देखील छान लागतो. त्यासोबतच तो पांढरा शुभ्र तयार होतो. या पद्धतीमध्ये उपमा नक्की करून बघा. तुम्ही अजून कोणत्या वेगळ्या पद्धतीमध्ये उपमा करता हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे माझे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.